नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. भोज येथे भीमा कोरेगाव शूरवीर मानवंदना व केंद्रीय मंत्री शहा यांचा निषेध. भोज येथे समस्त दलित समाज बांधव व सर्व समाज बांधवांच्या वतीने दिनांक 1 जानेवारी रोजी भीमा कोरेगाव इतिहासाची माहिती व्हावी यासाठी 500 शूरवीरांना मानवंदना व लोकसभेत केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी जो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द वापरून देशवासियांची मने दुखावली, त्याबद्दल त्यांचा दिनांक 2 जानेवारी रोजी गावातून निषेध मोर्चा असा संयुक्त कार्यक्रम पार पडला. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास समता सैनिक दलाचे सदस्य सुनील कांबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण केल्यानंतर नंदकुमार भोसले यांनी स्वागत व प्रास्ताविक केले व भीम चौकात डिजिटल फलकाचे अनावरण करून भीमा कोरेगावच्या इतिहासाची माहिती देण्यात आली. तर लोकसभेत केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी लोकसभेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द वापरून त्यांचा अपमान करून देशवासियांची मने दुखावली आहेत, त्याबद्दल भीम चौकातून निषेध मोर्चाला दिनांक 2 जानेवारी रोजी सुरुवात करून गांधी चौक बसस्थानक ते ग्रामपंचायतजवळ जाऊन परत हा मोर्चा चौकात आल्यानंतर अमित शहा यांनी माफी मागावी, अन्यथा आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, अशा आशयाचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. या दोन्ही कार्यक्रमासाठी सर्व समाज बांधवांनी व महिला वर्गाने सहभाग दर्शवून हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल यावेळी सर्वांचे आभार मानण्यात आले. तर दोन्ही कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी भीमशक्ती युवक मंडळाच्या सदस्याबरोबर सर्व समाज बांधवांनी सहभागी होऊन परिश्रम घेतले. धन्यवाद. मित्र हो, विचारांचा तारा या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो. धन्यवाद.
समाजसेवक, समाजसुधारक, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे पेटव आता, उठ वीरा तू, अरे पेटव आता आग तुझ्या उरी.